पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील. आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील, काही जण हा गेला तो गेला, जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. बघू, मी आणि माझे जे माझा shivsena प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवीन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आयुष्याची गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहा तर मी राहीन, या याने मी बोलू शकतो. ते माझ्यासोबत राहतील तर माझे, आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो भाऊ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामध्ये सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलं आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. पण मला माहिती आहे अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतो ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर देतो. मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. दिल्लीच्या छातीमध्ये थंडी भरली आहे ती उद्धव ठाकरेची नाही, ती तुम्ही तुमच्यामुळे भरलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला ज्या काही मी सूचना दिलेल्या आहेत, अनिल परबने दिल्या आहेत, दिवाकरजींनी दिल्या आहेत, या तंतोतंत पाळणार असाल तर मैदानात उतरा, तर मैदानात उतरा. ही लढाई आहे, रणांगण आहे, हे येरागवळाचं काम नाही. मर्द असाल तर रणांगणात उतरा, नाही तर ताठावरती बसून आमची लढाई बघा. आणि मला खात्री आहे, ज्या आदेश दिलाच, आदेश दिलेला आहे, तुम्ही शिवसैनिक आहात. एका वाक्यात एक एका वाक्यात आदेश म्हणा किंवा काय सांगतो, तुम्ही शिवसैनिक आहात, शिवसैनिकाची ओळख सोडू नका, शिवसैनिकाची वृत्ती सोडू नका. आणि जे बाळासाहेबांनी आपल्याला शिकवले की एक तर कोणाच्या अंगावर हात उगारायचा नाही, पण कोणी उगारला तर अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. आणि हा माझ्या शिवसेनेच्या अंगावर उठलेला हात आहे, हा जागेवर निवडणुकीत राहता कामा नये. हा एकच तुम्हाला आदेश पाहिजे, आदेश देतो.
uddhav thackeray काय बोलले हे तुम्ही ऐकलत ना? एक तर तू राहशील नाहीतर मी राहील. uddhav thackeray हे का बोललेले आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खरं तर uddhav thackeray यांच्या या विधानाचा अनेक विश्लेषकांनी आपापल्या परीने आढावा घेतलेला आहे आणि आपापल्या यूट्यूब चॅनलवर त्याचे खुमासदार व्हिडिओ सुद्धा बनवून टाकलेले आहेत. मात्र uddhav thackeray यांच्या या विधानानंतर एक गोष्ट तिथे uddhav thackeray यांनीच नमूद केलेली आहे, जी गोष्ट अनेकांनी दुर्लक्षित केली असं आम्हाला जाणवलं आणि म्हणूनच आम्ही परत एकदा या विषयावर बोलण्याचं ठरवलं. खरं तर या विषयावर आम्ही बोलणार नव्हतो, मात्र अनेकांच्या नजरेतून हा मुद्दा सुटला जो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तोच जगासमोर यावा किंवा सगळ्यांना समजावा म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आम्ही करत आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मस्त व्हिडिओ आहे, खास व्हिडिओ आहे. तुम्हाला सुद्धा एक गोष्ट ह्यातून नक्कीच जाणवेल की होय, हा मुद्दा खरंच अनेकांच्या नजरेतून सुटला होता. तर मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला आणि त्या खास गोष्टीला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. अजून जर तुम्ही maha prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या महत्त्वाच्या विषयाला, महत्त्वाच्या व्हिडिओला. तर uddhav thackeray यांनी mumbai मध्ये भाषण करत असताना, आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना सरळ असं सांगितलं की चला, मी आदेश देतोय तुम्हाला, मी तुम्हाला आदेश देतोय, तुम्ही शिवसैनिक आहात आणि तुम्ही तुमची शिवसैनिक ही ओळख अजिबात विसरायची नाही आणि इथून पुढे एकतर मी राहीन नाहीतर तू तरी राहशील. म्हणजेच devendra fadanvis यांच्याबद्दलच uddhav thackeray बोललेले आहेत हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. पण devendra fadanvis यांच्याच बद्दल असं uddhav thackeray का बोलले असावेत बरं? eknath shinde यांच्याबद्दल का बोलले नसावेत? खरं तर eknath shinde यांनी uddhav thackeray यांना जो झटका दिलेला आहे त्या मानाने devendra fadanvis यांनी तर खूपच सौम्य झटके दिलेले आहेत उद्धव ठाकरेंना आणि ते इतके सौम्य आहेत की ते अगदीच सहन केले जाऊ शकतात. मात्र यावेळी असं नेमकं काय घडलेलं आहे की uddhav thackeray इतके सैरभैर झाले, इतके संतापले, त्यांची इतकी चिडचिड होऊ लागली की त्यांनी थेट devendra fadanvis यांना असं सांगितलं की एकतर तू राहशील किंवा मी राहशील. खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला राजकारण्यांनी ही भाषा आजपर्यंत कधीच वापरलेली नव्हती, जी आता uddhav thackeray उघडपणे वापरायला लागलेले आहेत. यातूनच कळून चुकतं की uddhav thackeray यांचं आता संतुलन सुटलेलं आहे, त्यांचा तोल ढळलेला आहे. अनेक जणांनी uddhav thackeray असं का बोलले असावेत या गोष्टीचा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी काही जणांचं म्हणणं असं आहे की नुकतीच एक महत्त्वाची बातमी कानावर आली होती, ती म्हणजे दिशा आणि सुशांत केसची हिअरिंग कोर्टामध्ये होणार होती. मात्र तीन दिवसांपूर्वी कोर्टानं असं सांगितलं की नाही नाही, आत्ता या खटल्याची सुनावणी होणार नाही, तर या खटल्याची सुनावणी आता तेरा डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे तर कदाचित uddhav thackeray यांची चिडचिड झाली नसेल ना की सुशांत केस, दिशा सलियान केस या खटल्याच्या सुनावणीची तारीख जाहीर झालेली आहे आणि म्हणून uddhav thackeray सैरभैर झाले असावेत का? अनेकांनी असा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला. बघा, तुम्ही सुद्धा लावून बघा, तुम्हाला जर यामध्ये काही अंदाज लावता आला तर तुम्ही सुद्धा लावा आणि आम्हाला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. मात्र आमचा आजचा विषय हा त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे की uddhav thackeray यांनी एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन असं बोलल्यानंतर जे वाक्य बोललेलं आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. खरं तर ते वाक्य घासून पुसून आता इतकं बोथट झालेलं आहे की ते ऐकण्याची कोणाचीही इच्छा नाही. मात्र विषय नेमका लक्षात यावा यासाठी आम्हाला ते वाक्य तुम्हाला पुन्हा एकदा ऐकवावं लागणार आहे. तर एकदा पुन्हा ते वाक्य ऐका.
सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलं आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. मला माहिती आहे, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाही, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतो ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर. मला माहिती आहे, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाही, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतो ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर.
हां हां तेच तेच नेहमीचच की माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीही नाही, माझा बाप चोरला गेलेला आहे, माझा पक्ष चोरला गेलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये नवीन काय आहे, तर नवीन हे आहे की आधीचं वाक्य हे होतं की एकतर तू राहशील किंवा मी राहीन. दुसरं वाक्य हे होतं की माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही, माझा पक्षही नाही, माझा बापही चोरला गेलेला आहे. मात्र हे सगळं जे घडवून आणायचं आहे की एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, हे मी नाही करणार, हे तुम्ही करायचं, हे मी तुमच्या भरोशावर करतोय, हे uddhav thackeray स्वतःच बोललेले आहेत. म्हणजेच काय, uddhav thackeray हे आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पुढे करणार आहेत आणि uddhav thackeray मागे राहणार आहेत. ज्या माणसाला गमवण्यासारखं काहीही नसतं, म्हणजे ज्या माणसाकडे गमवण्यासारखं काहीच नसतं ना, त्या माणसाला युद्धाच्या परिणामाची चिंता अजिबातच नसते. विजय किंवा पराजय याचा तो कधीच विचार करत नसतो, कारण पराजय झाला तरीही त्याच्याकडे आता गमवण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे तो स्थिर असतो. पण uddhav thackeray स्थिर आहेत का? अजिबात नाही. uddhav thackeray स्थिर नाहीत, तर uddhav thackeray आधीपेक्षा जास्त अस्थिर झालेले आहेत. त्याचं कारण असं आहे की uddhav thackeray नेहमी इतरांवर आरोप करता की तुम्ही सुडाचं राजकारण करता, सुडाचं राजकारण करता. मात्र दोनच दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या घरगड्यानं पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं होतं की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या महायुतीच्या सगळ्या नेत्यांना आम्ही दाखवून देऊ की आम्ही कोण आहोत.
आमचं सरकार सत्तेत आल्या आल्या या सगळ्यांना आम्ही तुरुंगामध्ये डांबणार आहोत आणि मग यांची काही खैर नाही. आता तुम्ही ठरवा मित्रांनो, सुडाचं राजकारण कोण करतंय. uddhav thackeray यांचा हा घरगडी हे बोलून तर गेला, मात्र आता त्याच्यावर कसं पांघरून घालायचं म्हणून कदाचित uddhav thackeray यांनी mumbai च्या भाषणामध्ये आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. पण हा आक्रमक पवित्रा घेऊन ते फसलेत कसे, तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे किंवा लाडका भाऊ योजना जी आहे त्यामुळे सरकारी तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे. uddhav thackeray यांना बजेटमधलं कितपत कळतं हे त्यांनी त्यांचं अगाध ज्ञान केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्या समोरच प्रकट केलेलं आहे. त्यामुळे जर uddhav thackeray सत्तेत आले तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना बस्त्यात गेली म्हणून समजा बॉस, हे लोक चाटून पुसून खरवडून खाणार तो सगळा पैसा. दुसरी गोष्ट अशी, जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं नाही तर मात्र यांच्या अडचणी आणखी वाढणार आहेत. कारण तेरा डिसेंबरला, नीट लक्षात घ्या, तेरा डिसेंबरला तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला दिशा सलियान केसची कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. जजने तारीख दिलेली आहे. एकीकडे uddhav thackeray असं म्हणतात की माझ्याकडे आता काहीच उरलेलं नाहीये, माझ्याकडे पैसाही उरलेला नाहीये, पक्षही उरलेला नाहीये, माणसंही उरलेली नाहीयेत. दुसरीकडे uddhav thackeray असं म्हणतात की ज्यांना माझ्यापासून दूर जायचं आहे त्यांनी आत्ताच ताबडतोब लगेच निघून जा. याचा एक अर्थ असाही काढता येऊ शकतो की कदाचित uddhav thackeray यांनी शस्त्र खाली ठेवलेले आहेत. uddhav thackeray यांना आपल्या भवितव्याची पुरेपूर जाणीव झालेली असणार आहे आणि म्हणूनच कदाचित त्यांची ही चिडचिड आता शिगेला पोहोचलेली आहे. खरं तर डास कसा मारावा हा प्रश्न पडणाऱ्या माणसाने एखाद्याला एक तर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील अशी धमकीवजा भाषा करणं हेच मुळात हास्यास्पद आहे. बरं, हे सगळं कोणाच्या जीवावर, तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या जोरावर. uddhav thackeray यांच्या मागे वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे नाव आहे म्हणून त्यांना थोडीफार जी काही आज इज्जत मिळते किंवा मान सन्मान मिळतोय तो केवळ त्या नावामुळे मिळतोय. uddhav thackeray यांचं स्वतःचं असं काहीही कर्तृत्व नाही की त्यांच्यासाठी एखाद्याने जीव ओवाळून टाकावा, याची सुद्धा uddhav thackeray यांना पूर्ण कल्पना आहे. आणि म्हणूनच त्यांना त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये, मग ते भाषण कुठेही असो, तो एखाद्या ग्रंथालयाच्या उद्घाटनाचा प्रसंग का असेना किंवा एखाद्याची जन्मतिथी किंवा पुण्यतिथीचा कार्यक्रम का असेना, तिथे जाऊन सुद्धा uddhav thackeray बाप चोरला पक्ष चोरला, बाप चोरला पक्ष चोरला हे म्हणायला अजिबात विसरत नाहीत. आणि मी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र आहे हे प्रत्येक वेळी सांगण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न असतो. कारण त्यांना सुद्धा माहीत आहे की ही एकच गोष्ट आहे ज्यावर आपण तरू शकतो, आपण लोकांना अजून काही दिवस उल्लू बनवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray आणखी किती दिवस वडिलांचं नाव वापरून लोकांना भावनिक करून मूर्ख बनवणार आहेत आणि किती दिवस अजूनही काही लोक मूर्ख बनत राहणार आहेत. यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर maha prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि maha prapanch प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा. मित्रांनो, या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम सुरू केलेली आहे त्याला पाठिंबा द्या, सहकार्य करा. तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत सतत राहू द्या. म्हणूनच विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या मित्र परिवारामध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा maha prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.